सो अक्षय तृतीयेची आपली खरेदी झालेली आहे. हँडमेड वस्तूंचं, स्वदेशी वस्तूंचं प्रदर्शन आहे.
तुम्ही दुसरा दोरा घालायचा आणि गजरा वापरायचा.
पुन्हा Right.
This is fifteen. This is um ten.
आपली गणपती यांची स्पेशालिटी आहे.
ओके, कोई बात नहीं.
ये है मनीषा रानी.
नहीं, रानी नहीं, ठाकुर.
कौन देख रहे हैं हमें?
बस एक ही लोग हैं.
एक ही लोग हैं.
हाँ.
सो हे गाईज, नमस्कार मंडळी, मी ज्योती चव्हाण तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या घराच्या बाहेरून. सो मी निघाले का महत्त्वाच्या कामासाठी. आज अचानकच ठरलं, खूप साऱ्या गोष्टी झाल्या सकाळी आणि जशी मी बाहेर आले तसं मी पाहिलं लिफ्ट बंद आहे आणि मी राहते बाराव्या मजल्यावरती, ट्वेल्थ फ्लोअर, लिफ्ट बंद आहे. सो एकच ऑप्शन आहे, आपल्याला जायचं आहे स्टेअर केसनी. माय गॉड, चला स्टेअर केस तर दिसते मला चालू, पण खूप जास्त हवेचं प्रेशर होतं. आज मी चालले एका विशेष ठिकाणी जिथे एक प्रदर्शन भरलेलं आहे, exhibition. सो माझे एक फ्रेंड आहेत ज्या बाजूच्याच बिल्डिंगमध्ये राहतात, त्यांच्यासोबत मी जाणार आहे. आपण आलेलो आहोत ग्राउंड फ्लोअरला. मी दाखवते ग्राउंड फ्लोअरला कसं आहे. सो पुश बटन, हा दरवाजा उघडला की आपण इकडे बाहेर येतो आणि मग इकडे सुद्धा एक बटन आहे आणि हे दरवाजा पुश केल्यावर उघडणार. सो हे बटन, thank God. पहिले तीन मजले पार्किंग असल्यामुळे ग्राउंड मजला असा ओपन नाही आहे, फक्त लिफ्ट्स आहेत तिथे. सो या गाडीत आपल्याला जायचं. सो या आहेत माझ्या फ्रेंड डॉक्टर सीमा. अशा उंच उंच इमारतींचं दर्शन घेत आम्ही पोहोचलो बुर्जुमान मॉलमध्ये. तर मला सगळं शोधावं लागलं असतं. या मॉलमध्ये टॉप फ्लोअरला स्वदेशी वस्तूंचं exhibition म्हणजे प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. तिथे मोस्टली सगळ्या हँडमेड वस्तू आहेत. सो हे आहेत गेस्ट ऑफ ऑनर्स जे इथे येऊन प्रत्येक स्टॉलला व्हिजिट देतात, प्रत्येक टेबलवर काय काय आयटम्स आहेत ते पाहतात. इथे एक वर्कशॉप भरवण्यात आलेलं आहे, तिथे पेंटिंग कसं करायचं ते शिकवलं जातं आहे. आणि आम्ही आता थोडंसं एक छोटीशी टूर करण्याचं ठरवलं.
सो
Wow, this is really nice. खूपच छान वाटतं हे. आर्टिस्ट शुभांगी, हे पण आर्ट आहे, वारली आर्ट. येस, वा, हे खूपच सुंदर आहे ना गणपती, छानच वाटतं एकदम. Wow, very nice. Artist Latha Narayan, mostly Ganpati यांची स्पेशालिटी आहे. <laughs> Kerala mural art, artist Chandrika, Mithila, Madhubani.
माझ्याकडे एक पेंटिंग आहे, तुम्ही मधुबनी पण करता.
आवडलाच आपण बिझनेस करायचा असं आहे.
जरासं करायचं.
याला म्हटलं जातं लिप्पन आर्ट. छोटे छोटे बारीक आरशांच्या मदतीने करतात. West Bengal. Hi, yeah, good, nice, very nice. <laughs> So it's only on red background, is it like that? White colour. Ah, okay. It's from where? Uttarakhand. Prasadini Deshpande.
बघतो ॲक्च्युली आपण
तुम्ही बांधू शकता, दोरा कापायचा, याला रिंग हुक आहेत, याच्यात पुन्हा तुम्ही दुसरा दोरा घालायचा आणि गजरा वापरायचा.
पुन्हा.
हे याचं मेन आहे.
राईट राईट
आता सगळं हँडमेड पेपर वर्क आहे.
येस, नाईस. हां, ह्या पेपरचं नाव काय आहे?
गणपतीच्या वगैरे पण ऑर्डर्स. सगळे वेगळे क्रेप पेपर आहे, हा डुप्लेक्स आहे, काही स्ट्रेचेबल आहेत, काही नाही. हा आपला पतंगा टाईप असतो पेपर, त्यातला एक थोडी हाय क्वालिटी म्हणजे.
हां हां ते अच्छा.
हे बाई इथे ही पारिजातक दहा. हे बाई पारिजातक, देवाजवळ चढवायला.
वाव, खूपच सुंदर दिसतंय. हा, मस्त वाटतंय ते
जास्वंदीची फुलं म्हणजे गणपतीला याच्यावर.
वाहण्यासाठी. हा, इथे मोठ्या स्क्रीनवर सगळ्यांना ऑटोग्राफ करण्यासाठी बोलवलं गेलं. सो या आहेत विदिशा, त्यांनी हे सर्व प्रदर्शन भरवलेलं आहे. सो बताइए आप कुछ अपने exhibition के बारे में.
जी, बेसिकली ये जो exhibition है, it's not about only Vidisha's creations. We are having more than one eighty artist here in Dubai और एवरी टाइम हम लोग कुछ ऐसा करते हैं। I don't know Marathi, so I can speak in Hindi and English.
It's okay, no problem. Hindi is राष्ट्रभाषा.
So basic yes yes basically aim ये है कि हर किसी पॉसिबल सरफेस पे हम अपनी indian आर्ट को कर सकते हैं और सम काइंड पेंटिंग के साथ साथ प्रोडक्ट्स भी आगे बढ़ते हैं तो indian फोक आर्ट आगे बढ़ती है.
इथे बाहेर एवढ्या मस्त पेंटिंग्स होत्या ना, बघतच राहावं असं वाटत होतं. खूपच छान आर्ट आणि कल्चर आपलं रिप्रेझेंट केलं जात होतं इथे. अँड जस्ट वाव, किती सुंदर कलाकृती आहे ना. तुम्हाला कसं वाटलं मला सांगा ना कमेंट करून. Is this
No, no, this is Kolam. This is from south of India.
हां कोलम आर्ट.
Yeah.
खूपच सुंदर असं कोलम आर्ट. दिसायला किती सोपं दिसतंय ना, पण हे जर काढायला गेलं ना की खरंच खूप अवघड आहे. सगळं मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन करून केलं जातं असं त्यांनी मला सांगितलं. आणि ही केटर इतकी सुंदर होती ना, हे ॲक्च्युली कोस्टर्स आहेत आणि त्याच्यावर इतकं सुंदर डिझाईन केलेलं आहे ना, मस्तच एकदम. मला तर खूप आवडलं. हे आहे बुर्जमान मॉल, खूपच मोठं असं मॉल आहे हे. चला तर मग थोडंसं मॉलही एक्सप्लोर करूया आपण. बाहेर पडलोय आपण आता प्रदर्शनामधून आणि पाहतोय मॉलमध्ये काय काय आहे, कुठली शॉप्स आहेत. खूप सगळे रेस्टॉरंट्स आणि फूड कोर्ट आहे इथे. आणि बाहेर मॉलमध्ये असताना मला माझ्या मुलाच्या स्कूलच्या टीचर भेटल्या आणि त्यांनी सांगितलं की त्यांचंही स्कूलचं एक स्टॉल आहे आणि स्टुडंट्स रिप्रेझेंट करतायत.
This one is ten dirhams.
हां,
These. This is also ten. Those bra- uh, necklaces.
Go that side.
come this side या.
These are fifteen. This is fifteen. This is um ten, and this is also ten.
Okay, so, so these all made from uh, students.
Students.
Okay. So you are a head girl or why you are representing here the school?
No, no, I'm not. Yeah.
Okay, okay. आणि अजून काही वर्कशॉप सुरू झाले होते इथे. कॅलिग्राफीचं वर्कशॉप आहे आणि फुलं बनवण्याचं. स्कूल टीचरला भेटून मला तर खूप छान वाटलं. आणि आता आपण बाहेर पडलो पुन्हा एकदा एक्झिबिशनमधून मॉलमध्ये. तो बुर्जुमान मॉलमध्ये आपण फिरतो. बऱ्याचदा इतके इथे आले पण पूर्ण मॉल फिरता नाही आला. सो आता म्हटलं थोडा वेळ आहे, मधला टाईम आहे, तर गर्दी पण कमी आहे तशी. सो पाहूया. तसं तर मी थोडा खाऊ खाल्ला होता, त्याच्यामुळे भूक नव्हती, पण तहान खूप होती म्हणून मी घेतली छास. सो छास घेतली आणि आता आपण जाऊया पुढे.
सर्वात टॉप फ्लोअरवर आपण होतो, तर खालच्या मजल्यावर आलो. हे सगळे शूजचे शॉप्स आहेत, स्केचर्स, खूप छान डिझाईन आहेत. आणि हे सर्व आहे मेकअप. खूप साऱ्या कंपन्यांचे शॉप्स आहेत, पण काही फेक शॉपसुद्धा इथे मला दिसले. हे आहे indian wear salwar kurta.
Look at this cuties.
आणि आपण आलो L C Waikiki. हे माझं एक one of the favourite shop आहे. खूप मस्त कलेक्शन होतं इथे, पण ऑफकोर्स मला आता सध्या काही घ्यायचं नाही, कारण खूप कपडे झालेत. शूजचं कलेक्शन तर खूपच छान आहे इथे आणि खूप सुंदर अशा फ्रॉक्स आहेत मुलींच्या. आणि इथे समोर दिसतोय आरसा. आरसा दिसल्यावर फोटो काढणे तर बनता है बॉस. फोटो निकाल रहे हैं हम लोग, तो व्हिडिओ बन गया. <laughs> आणि हे आहे माझं फेवरेट शॉप बिबा. बराच मोठा मॉल आहे. मला एक शॉप दिसलं, तिथे खूप वेगवेगळ्या प्रकारचे आयटम्स होते, पण मला त्यातलं त्यात हे जरा वेगळं वाटलं आणि मी विचारलं तिला.
This is also for prosperity.
Yes, you can put like this in your house, but
What do you call this?
this one is dragon with a money.
Dragon.
Yes, dragon. This one with the money.
So it's from China?
Yes.
How or
Yes, we don't have a specific place. Maybe it's in the China. This one, ma'am. But all this one product, madam, is all over the world.
all over the world?
Yes.
Ah, okay.
या शॉपमध्ये मला इतकं काही आवडलं नाही, तर मी बाहेर पडले आणि निघाले सॅमसंगच्या शोरूममध्ये, जिथे मला बदलायचा होता माझ्या फोनचा कव्हर. तो मी चेंज केला मस्तपैकी. आणि मग आपण बाहेर पडतोय मॉलच्या मॉल मॉलच्या बाहेर बऱ्यापैकी गर्दी होती, कारण की ऑफिसचा सुटण्याचा टायमिंग होता, पाच वाजून गेले होते. आणि मग पुढे मला दिसलं ॲडिडासचं शोरूम, तर म्हटलं इथे ट्राय करूया, शूज चांगले आहेत का. तर मी शूज पाहण्यासाठी पुन्हा आले. इथे बऱ्यापैकी मस्त शूज होते, पण प्राईस जरा जास्त होती. सो इथे जाऊन आले मी, पण मला काहीच पसंत नाही पडलं.
हो, आपण चाललेलो आहोत बुर्जुमानमध्ये. हे आहे बर दुबई, म्हणजे जुनी दुबई याला म्हणतात.
खूप मोठा रस्ता क्रॉसिंग आहे. हा चौक बघून तर मला बालगंधर्व चौकाचीच आठवण झाली. आता मी आले एका ड्रेसच्या शॉपमध्ये. हा चौक चौक म्हणजे बाजार आहे आणि इथे ब्लाउजेस शिवून मिळतात, ड्रेसेससुद्धा शिवून मिळतात. तर खूप मोठा बाजार आहे हा. देसी वस्त्र म्हणून नाव आहे या दुकानाचं आणि पुढे मोकळं मैदान आहे मस्तपैकी. चला तर इथून आपल्याला जायचं आहे ज्वेलरी शॉपिंगला. अक्षय तृतीयेचा दिवस आहे आजचा, सो मस्त काहीतरी गोल्ड शॉपिंग करूया. ज्वेलरी शॉपमध्ये भयंकर गर्दी होती, मला बिल करायला जवळजवळ पाऊण तास गेला तिथे.
सो अक्षय तृतीयेची आपली खरेदी झालेली आहे.
बाजूलाच माझं फेवरेट ब्युटी पार्लर होतं, तर मी जायचं ठरवलं, म्हटलं भेटून येऊया. आणि मी सगळ्यांना भेटले. खूप दिवसांनी मी गेले होते, तर म्हटलं एक मस्त हेअर वॉश घ्यावा.
मिस रोज इंस्टाग्राम में डालना, रोज जैसे बालों वाली.
यूज कर दीजिए, नहीं तो।
ये तो यूट्यूब पे जाएगा, वो रील वाला.
ओके, कोई बात नहीं.
ये है मनीषा रानी.
नहीं, रानी नहीं, Thakur. No, I am not Manisha Rani Thakur.
Manisha Rani famous है इंडिया में, हाँ.
वो बिहार से है, मैं नेपाल से हूँ, तो वो डिफरेंट हो गया ना.
हाँ, लेकिन फेमस है तो नाम यूज करना है ना हमें वही.
वैसे मनीषा कोइराला नेपाल से ही है, वैसे ही फेमस है, तो इसलिए सही है ना.
हाँ, वो पता है. यस यस यस, वो कोईराला से है. राइट राइट राइट, यस, सही है. चलो तो बनाते इंस्टाग्राम पे. सो इंस्टाग्रामसाठी छोट्याशा क्लिप्स घेतल्या आम्ही. टिकटॉक लाईव्ह, टिकटॉक लाईव्ह कर रहे हैं हम लोग. यस,
सही है, सही है.
सो हम लोग लाइव है टिकटॉक पे. सच में लाइव है?
हाँ, देखो, बस एक ही लोग है मतलब हाँ, क्योंकि ज़्यादा नहीं करती हूँ ना, आता है मतलब
कौन देख रहा है हमें? एक ही लोग है. एक ही लोग हमें देख रहा है टिकटॉक लाइव.
जो म लिपस्टिक लगाऊ, खाना खाएपछि त लिपस्टिक जान्छ. के लगाउनु? ए, चांद की तरह, चांदनी की तरह. गाइस देखो, ये काली लड़की कितनी गोरी बन गई.
Looking like a wow. Yes, video लेने वाली थी गणपति.
yes, अभी मैं आ रही हूँ ना.
ठीक है, चलो चलो, लेट हो रहा है ना. चलो चलो चलो, ऐसा ऐसा, हाँ, ये वीडियो आ रहा है.
ये रुको, चले.
Look at this metro station. This is Sharaf D G. So आपल्याला जायचं आहे आता कुठे? Let's check, let's see. हमें जाने का है भाई साहब बुर्जुमान, तो हमें जाने का पड़ेगा प्लॅटफॉर्म नंबर टू. चलो भागो भागो, जल्दी से भागो भागो. आपण आलोय मेट्रो स्टेशनला. इथून नेक्स्ट स्टॉपला आपल्याला चेंज करायची आहे मेट्रो.
The train to Creek will arrive at platform two.
आपल्याला जायचं आहे बुर्जुमान, कारण आपल्याला शराफ डीजी जवळ होतं. मगाशी आपण तर चालत आलो होतो. चला, ट्रेन आलेली आहे. Let's go. Saint Petersburg सारखंच वाटतंय ना इथे पण. मस्त अशी गर्दी आहे ट्रेनमध्ये. हो, दोन ट्रेन चेंज करून आपण आलेलो आहोत आणि इथून आपल्याला चालत जायचं आहे जवळजवळ ट्वेंटी फाईव्ह मिनिट्स. हे आहे mall of emirates चं मेट्रो स्टेशन, जिथे मी उतरले आणि इथून मला चालत जायचं आहे घरी, कारण पुढचं मेट्रो स्टेशन अजूनही बंद आहे. घरी आहे पुरणपोळीचा बेत, पुरणपोळी आणि आमटी. आणि हो, मी घेतलं एक कॉईन फॉर अक्षय तृतीया. हे चार ग्रामचं एक कॉईन मला मिळालं तिथे. एक कॉईन मला पडलं एक हजार एकशे पंधरा दिरम, म्हणजे जवळजवळ पंचवीस हजार indian रुपीज असं आपण म्हणू शकतो. आणि मी पाहिलं माझा फेवरेट शो. चला तर मग हा व्लॉग इथेच संपूया. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका तुम्हाला याच्यात काय आवडलं ते. चला तर मग बाय बाय, पका पका.